तर आज ह्या सर्व गोष्टी वापरून एक पॅराशूट ऑइल वापरून एक केसाला लावण्याचं तेल बनवणार आहे. त्यासाठी घेतलं आहे ॲलोवेरा, कढीपत्ता आणि जास्वंदाची फुलं, एक कांदा आणि घेतलेला आहे मेथीदाणे आणि ही एक तेलाची बॉटल. तर हे सर्व वापरून
कोकोनट ऑइल.
हां, कोकोनट ऑइल.
तर चालेल मग बनवाई.
हां, ठीक आहे.
ॲलोवेरा काढलं ना तू?
हो.
नाईस, टाक.
फुलाची दांडी अशी काढून टाकायची, हे फुल टाकायचं आणि कढीपत्ता. आणि हे
एक कांद्याची गरज काय?
ते काय आहे?
एवढे मेथीदाणे.
बस एवढी?
नाही टाकतो बस.
गुड.
मेथी ना काढायची आधी.
हो का? जास्त टाकते.
नाही नाही, जास्त नको रे. म्हणलं तर जास्त टाक. असं असते का?
मला जेवायला येते मेथीचे दाणे.
असं नाही, असं नाही.
त्याला छान उकळू द्यायचं असं आता.
कमी होतं, कमी होतं.
मस्त आलं. कोणतं गाणं म्हणाले तुझं आता? टॉपिक.
हे बनवलेलं तेल या बॉटलमध्ये भरून ठेवलेलं आहे आणि हे या रुमालाने गाळलेलं आहे, कारण चाळणीने जर गाळलं ना तर सगळं तेल इकडे तिकडे लागून वाया जाते जास्त, तर त्यामुळे रुमालाने गाळलं आहे.